नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज आपला तयार ब्लाऊज झालेला आहे. तयार ब्लाऊजची उंची जर कमी झाली तर तो ब्लाऊज आपल्याला घालता येत नाही, बिलकुल घालता येत नाही. तर तो ब्लाऊज आपल्याला घालता येण्यासाठी मी जी तुम्हाला माहिती सांगणार आहे ती माहिती बघा. म्हणजे तुमचा जर ब्लाऊज चुकून ब्लाऊजची उंची कमी झाली असेल तर ती तुम्ही व्यवस्थित सहज करू शकता. कुठेही ब्लाऊज न बिघडवता ब्लाऊज जसाच्या तसा ठेवून खालच्या साईडनी तुम्हाला कशी उंची वाढवायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. काय होतं, आपण एखाद्या वेळेस ब्लाऊज तर तयार करतो पण थोडाफार प्रॉब्लेम झाल्यामुळं कटिंग करताना उंची होते, कमी होते किंवा एखाद्या वेळेस जास्त होते. तर जास्त झाल्यावर काय करायचं आहे तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड आहे. आता इथं आपण उंची ब्लाऊजची उंची कमी झाली असेल त्यावेळेस तुम्ही काय करायचं म्हणजे तुमची उंची जी आहे ती बरोबर ब्लाऊज तयार होईल. तर बघा, आता आपण ब्लाऊज तयार करतो, आपण ज्यावेळेस कस्टमर येऊन आपला ब्लाऊज घेऊन जातो त्यावेळेस लक्षात येतं की ह्या ब्लाऊजची उंची खूप कमी झालेली आहे. त्यावेळेस तुम्हाला काय करायचे आहे, तर आता आपण इथंही काही करू शकत नाही. शोल्डरमध्ये कमी जर मार्जिन जास्तीचं असेल तर मग तुम्हाला इथं शोल्डरमध्ये मार्जिन जास्त असेल दोन्ही साईडला इथं, तर तुम्ही काय करू शकता, इथं थोडंफार कमी करू शकता. मग परत तर इथलं वाढवलं तर बाही तुम्हाला कमी पडेल जॉईंट करताना नंतर, कारण पूर्ण बाही उकलून घ्यावी लागेल, त्याच्यानंतर बाही जोडताना कमी पडेल, मग आपल्याला पूर्ण फिटिंग वगैरे उकलून घ्यावी लागेल. इथून जर कमी करायचं एखाद्या वेळेस काय वाटतं आपल्याला बाहीची उंची कमी झालेली आहे तर शोल्डरमधून आपण शोल्डरचं जे जॉईंट आहे ते काढून खाली करू शकतो. मग इथलं जॉईंट केलं तर मग हे आपल्याला इथं कसं होणार, हा पण आपल्याला पॉईंट उकलावा लागेल. परत इथं फिटिंग येणार, ही फिटिंग चुकणार, आपली जी बरोबर फिटिंग आलेली आहे ती चुकणार. त्यासाठी आपल्याला शोल्डरमधून न उंची वाढवता आपल्याला उंची कुठून वाढवायची आहे ते बघूयात. तर आपल्याला अगोदर ब्लाऊज आल्यानंतर त्या ब्लाऊजची उंची त्यांना बरोबर बसते का हे विचारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊजची उंची त्याच मापाने बरोबर काढता येईल. नेहमी ब्लाऊज कटिंग करताना पाठीमागच्या भागानं उंची घ्यायची आहे, म्हणजे आपलं उंची कमी जास्त होत नाही. समोरच्या भागानं उंची घेतली तर जास्त होते. बरोबर पाठीमागच्या भागानं असा ब्लाऊज ओढून घ्यायचा आणि पाठीमागच्या भागानं आपण उंची घ्यायची आहे. जितकं येईल त्यामध्ये तुम्हाला एक इंच कंपल्सरी कुठलाही ब्लाऊज असू द्या उंचीमध्ये एक इंच मिक्स करायचा आहे. आणि प्रिन्सेस कटचा ब्लाऊज एक पट्टीवाला असेल तर तुम्ही त्यामध्ये एक इंच एक्स्ट्रा मिक्स करा, म्हणजे तेरा इंच उंची आहे प्लस चौदा अधिक अर्धा इंच ब अधिक एक इंच बरोबर पंधरा. प्रिन्सेस कट एक पट्टीवाला असेल तर एक्स्ट्रा एक इंच मिक्स करा, बिगर एक पट्टीवाला असेल तर अर्धा इंच मिक्स करा. अशा पद्धतीने तुम्हाला उंचीमध्ये अंतर वाढवायचं आहे. कटोरी ब्लाऊज असेल आपला सिंपल तर कटोरी ब्लाऊजमध्ये तेरा अधिक एक बरोबर चौदा इंच अशी उंची वाढवून घ्यायची आहे. तर तो पॉईंट तुम्हाला मी सांगितलेला आहे, उंचीमध्ये एक इंच वाढवून घ्या. तर समजा आता ब्लाऊज तर तयार झालेला आहे, उंची कमी झालेली आहे, त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, ते मी तुम्हाला सांगते. आता आपला ब्लाऊजचा कपडा जर उरलेला असेल अशा मॅचिंग तर ब्लाऊजचा थोडाफार तर आपला कपडा उरतोच. अस्तरचा असेल, बिगर अस्तरच्या ब्लाऊजचे तर मॅचिंग बरो भरपूर सारे आपल्याकडे ब्लाऊज असतात, त्यामुळे ते मिळू शकतं. पण आपला असा जर ब्लाऊज असेल तर आपण तो ब्लाऊजचा कपडा यूज करू शकतो. जर समजा तुमच्याकडे ब्लाऊजचा कपडा उरलेला नसेल तर साडीमधला तुम्ही कपडा जितकी तुमची उंची कमी झालेली आहे तितकं वापरू शकता. हे पूर्ण आपल्याला अगोदर हे करायचं आहे आणि किती कपडा पाहिजे आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही फिटिंग जी शिलाई आहे इथपर्यंत उकलायची आहे पूर्ण एक ते दीड इंचापर्यंत फिटिंग जे आहे ती पूर्ण शिलाई उकलून घ्यायची आहे. पूर्ण फिटिंगच्या शिलाई उकलून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला उंची वाढवायची आहे, त्यामुळं काय करायचं आहे तुम्हाला किती उंची वाढवायची आहे, एक इंच जर उंची वाढवायची असेल तर तुम्हाला दीड इंच कपडा घ्यावा लागेल एवढ्या लांबीचा. रुंदी तुम्हाला दीड इंच घ्यायची आहे. एक इंच उंची वाढवायची असेल तर कपड्याची रुंदी दीड इंच घ्या. म्हणजे ही पट्टी जी आहे ते आपल्याला हुकलूक पट्टी जसं तयार करतो, कमरपट्टी कशी तयार करतो तशीच पट्टी तुम्हाला दीड इंचाची तयार करायची आहे. आणि ह्याची लांबी जी आहे ते आपला हा ब्लाऊज पूर्ण जो आहे ह्याच्या ह्याला मोजून घ्यायची आहे. म्हणजे इथपासून हे पूर्ण हे जे आहे ते एवढी तुम्हाला लांबी घ्यायची आहे. ह्याच्यापेक्षा अर्धा एक इंच एक्स्ट्रा घ्या, म्हणजे इकडं फोल्ड करायला आणि इकडं फोल्ड करायला. मग त्यावेळेस तुम्हाला खालचं जे हुकाचं घर आहे ते उकलावं लागेल, इकडचं हे उकलावलेलं आहे तेही उकलावं लागेल. म्हणजे इकडं अर्धा इंच फोल्ड करायला किंवा पाव पाव इंच फोल्ड करायला ह्याच्यापेक्षा अर्धा पाऊण इंच एक्स्ट्रा आणि इथं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. म्हणजे दीड इंचाची पट्टी काढायची आहे. एक इंच उंची वाढवली तर दीड इंचाची पट्टी काढायची आणि रुंदी जी आहे ती ह्याच्यापेक्षा अर्धा इंच एक इंच एक्स्ट्रा घ्यायची आहे. म्हणजे इकडं आतमध्ये दबलं जाईल, तिकडच्या बाजूला आतमध्ये दबला जाईल कपडा. त्याच्यानंतर उकलून घ्यायचे आहे पट्टी, हा कपडा इथपर्यंत उकलून घ्यायचा आहे आपल्याला पूर्ण. आणि एक साईडला पाव इंचाचं फोल्ड करून आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण ब्लाऊज उकलून घ्यायचा आहे. असा पूर्ण ब्लाऊज उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथपासून सुरुवात करायची आहे. हा आपला सरळ ब्लाऊज आहे. सरळ ब्लाऊजवरती ती पट्टी उलटी ठेवायची आणि पूर्ण अशी शिलाई करत यायचं आहे. पूर्ण इथपर्यंत शिलाई करत यायची. शिलाई करत आल्यानंतर पट्टी आहे ती पुढच्या बाजूला घ्यायची, दाब शिलाई घ्यायची. दाब शिलाई घेऊन पट्टी आतल्या बाजूला घेऊन फोल्ड करायचा आणि परत हात शिलाई करायची आहे. क्रॉस पट्टीही वाढेल आणि इकडेही वाढेल, त्यामुळे ब्लाऊज तुमचा बिघडणार नाही. तर उंची वाढवायची आहे, त्यामुळं आपण पूर्ण वाढवलेली आहे. समोरही वाढली जाईल, पाठीमागंही वाढली जाईल, त्यामुळं तुमचा ब्लाऊज कमी जास्त होणार नाही. समोरचा भाग वाढला असेल तर फक्त इथं जर वाढवलं तर पाठीमागं कमी होईल. त्यामुळं ही जी सांगितलेली आहे ट्रिक मी तुम्हाला पूर्ण लावून घ्यायचं एक पट्टीच्या खाली आणि कमरेच्या खाली, म्हणजे तुमची तयार ब्लाऊजची उंची कमी झाली असेल ती तुम्ही फक्त पाच ते दहा मिनिटामध्ये तुमचा कितीही ब्लाऊज बिघडलेला असेल उंचीमध्ये तर तुम्ही फक्त दहा पाच मिनिटांमध्ये तो ब्लाऊज तुम्ही व्यवस्थित करू शकता. तर अशी काळजी घ्या की ब्लाऊज तयार करताना तुम्ही चेक करा, पेपर कटिंग केलेलं चेक करा, त्याच्यानंतर ब्लाऊजवरती जे कटिंग मार्किंग करतो त्यावेळेसही एकदा डबल चेक करा, म्हणजे तो प्रॉब्लेम येणार नाही. जर झालंच तर ह्या पद्धतीनं तुम्ही दुरुस्त करा. हा व्हिडिओ कसा वाटला, अशाच प्रकारचे आणखीन कुठले व्हिडिओ पाहिजे असतील तेही नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.